बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथं पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 30 जणांचा मृत्यू झालाय. या हल्ल्यात महाराष्ट्रातील एकूण 6 पर्यटकांचा मृत्यू झालाय. या पार्श्वभूमीवर आज कोल्हापुरातील मुस्लिम बोर्डिंगच्या वतीने ऐतिहासिक दसरा चौकात या घटनेचा तीव्र निषेध करण्यात आला. यावेळी मुस्लिम महिलांनी हातामध्ये निषेधाचे फलक घेऊन घडलेल्या या घटनेचा तीव्र शब्दात निषेध केला. तसेच या घटनेच्या विरोधात जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली. तर भारताने काश्मीर ताब्यात घ्यावा अशी मागणीही यावेळी गणी आजरेकर यांनी केली.
काश्मीरमध्ये पर्यटकावरती करण्यात येणाऱ्या हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध करतोय. मुस्लिम समाज जी घटना घडली त्याचा आम्ही जाहीर निषेध करत आहे. दुसरी गोष्ट की आज पर्यटकावरती हल्ला करून एक प्रकारे काश्मीरची वाट लावायचा प्रकार ह्या अतिरेकी लोकांनी केलेला आहे. आणि अशा प्रकारे जर त्या ठिकाणी अब्दुल्ला सरकार जर असेल, त्यांनी जर प्रोटेक्शन करू शकत नसतील तर सरकार बरखास्त करावं आणि आझाद काश्मीर जे आहे, जे पाकिस्तानने कब्जा केलेला आहे, तो भारत सरकारनं आझाद काश्मीर आपल्या ताब्यात घ्यावं, आम्ही अशी जाहीर मागणी करत आहोत.